स्वतः ते karjatjamkhed मतदारसंघात फारसे राहत नाहीत, नगरमध्ये राहतात. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत म्हणजे त्याच्यामुळे काय आहे की बाहेरचा उमेदवार असा त्यांना प्रचार रोहित पवारच्या विरुद्ध करता येत नाही.
तसंच राम शिंदेंनी जर स्थानिक प्रवीण घुले व अथवा तत्सम नेत्याला जर उमेदवारी दिली असती, यावेळेसच रोहित पवारांची उमेदवारी अडचणीत आली असती आमदारकी.
ह्या अशा घटना घडतच राहणार आहेत आणि त्याचा लाभ कसा घ्यायचा हे साधारणतः हे हिंदू आक्रोश मोर्चा जे जे आयोजक आहेत तर त्यांना पूर्णपणे माहिती आहे. त्याच्यामुळे हे आता इथून पुढच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर होत राहणार.
की राम शिंदे हे फक्त आता विधान परिषदेवरतीच समाधानी मानतील की पुन्हा शेड्यू ठोकून विधानसभेत येतील, तुम्हाला काय वाटतं?
मला असं वाटतं की राम शिंदेंना जे जिल्ह्याचं राजकारण आहे ना, ते जिल्ह्याच्या राजकारणात ते फिट बसत नाहीत, जसं श्रीनिवासजींनी सांगितलं. कारण शेवटी कसं आहे की शेवटी दोन जिल्ह्यात ते मोठे नेते जे असतात त्यांच्यात संघर्ष असेल आणि राम शिंदेंचं पण पुन्हा तसंच की राम शिंदेंकडे तसं संस्थात्मक जाळं नाही आहे, म्हणजे फक्त केवळ म्हणजे चौंडीचं जे काही त्यांनी आत्ता विकास करतायत तर तेवढ्याच फक्त शिदोरीवर नाही ना ते लढू शकत. तर त्यांना असं एक कुणीतरी मोठा नेता लागेल आणि एकंदर त्यांचं स्वतः ते karjatjamkhed मतदारसंघात फारसे राहत नाहीत, नगरमध्ये राहतात. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत म्हणजे त्याच्यामुळे काय आहे की बाहेरचा उमेदवार असा त्यांना प्रचार रोहित पवारच्या विरुद्ध करता येत नाही. ते जर तिथला एखादा स्थानिक असता तर कदाचित बाहेरचा उमेदवार असा प्रचार करता आला असता. तर त्याच्यामुळे आता राम शिंदे आता तसे मोठे झालेत, आता विधान परिषदेचे ते आता अध्यक्ष पण झालेत, सभापती पण झालेत. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की आता 6 वर्ष ते तिथे राहतील आणि त्यानंतर पुन्हा एकदा विधान परिषदेवरच ते जाऊ शकतील.
राम शिंदेंना ॲडिशन करून मला एक सांगावंसं वाटतं, rohit pawar हे फक्त आत्ता 1200 मतांनी झाले. त्याच वेळी जर राम शिंदेंनी जो सुजय विखेंनी पॅटर्न वापरून खताळ या सामान्य मुलाला उमेदवारी दिली, तसंच राम शिंदेंनी जर स्थानिक प्रवीण घुले व अथवा तत्सम नेत्याला जर उमेदवारी दिली असती, यावेळेसच रोहित पवारांची उमेदवारी अडचणीत आली असती आमदारकी. आणि यातून उलट rohit pawar उभरून निघले, आता तो परत ती सुवर्ण संधी लवकर भेटणे नाही. आणि रोहित पवारांनी जर व्यवस्थित त्यांचं काम चांगलंच आहे, पण जे लोकांना लागतं की बाराव्याला गेले, लग्नाला गेले, छोट्या छोट्या कार्यक्रमाला, तिथं जर जोर दिला तर राम शिंदेंना विधानसभेत कमबॅक खूप सोपा नाही आहे.
राहुरीमधनं प्राजक्त तनपुरे जे आहेत ते अजित पवारांकडे जातील का, तुमचा काय अंदाज?
जोपर्यंत जयंत पाटील त्यांचे मामा जात नाही आणि सामूहिक काही निर्णय होत नाही तुतारीवाल्यांचा, तोपर्यंत एकटे ते जातील नाही. आणि तसं आपण म्हणतो ना प्रॉक्झी म्हणून त्यांनी त्यांच्या चुलत्यांना ऑलरेडी पाठवलंच आहे. सो त्यांचा डायरेक्ट प्रवेश नाही झाला तरी इनडायरेक्टली ते होऊन जो बंद कारखाना आहे 3 वर्षापासून, जिथं आता त्यांचं पॅनल भरघोस मताने जिंकलंय, तर ते इनडायरेक्टली त्याचं
एक राहुरी म्हणा, एक तुमच्या आपल्या सगळ्या बोलण्यात एक राहून गेलेलं आहे, ही जी हिंदुत्वाची लाट करण्यामागं जे हिंदू आक्रोश मोर्चे ठिकठिकाणी निघत होते, तो राहुरीमध्ये निघाला, श्रीरामपूरमध्ये निघाला, संगमनेरमध्ये निघाला, नगरमध्ये निघाला. हे जे हिंदूंचं जे कन्सॉलिडेशन करायचं जो प्रयत्न निवडणुकीच्या आधीपासून सुरू होता तो आता पुढच्या काळामध्ये पण नगर पुरता आपण बोलूया तो सुरू राहील का?
नगर ही अशी त्यांची
संपूर्ण जिल्हा म्हणून मी विचारतोय, जेव्हा आपण नगर जिल्ह्यापुरता संपूर्ण राहील का?
ahilyanagar जिल्ह्यात बऱ्यापैकी हिंदुत्ववादी मानणारे, आता आधी जरी कम्युनिस्टांचा जरी जिल्हा असेल तरी आता बऱ्यापैकी मानणारे. आणि अजून एक मोठा झालेला बदल म्हणजे एक 2-3 मतदारसंघ सोडून सर्व मतदारसंघात तरुण चेहरे आले. तिथं विक्रमसिंह पाचपुते, इथं आशुतोष काळे, किरण लहामटे.
अमोल खताळ, बऱ्यापैकी तरुण चेहरे,
काशीनाथ दाते, विठ्ठलराव लंघे,
तरुण चेहरे मी सांगतो, नवीन चेहरे तर हे आहेत पण तरुण चेहरे येत आहेत, त्यामुळे हे राजकारण आता नव्या वाटेन चाललंय हे निश्चित.
नाही, आणि दुसरी गोष्ट काय आहे की आता म्हणजे संधी मिळते, म्हणजे काय होतं की साधारणतः एक 5-6 लाख चा लोकसंख्येचा तालुका असतो, तर त्या तालुक्यात एखादं म्हणजे मुस्लिम मुलगी किंवा हे हिंदू मुलगी आणि मुस्लिम मुलगा ह्यांचा काय समजा हे, तर लगेच हा जो काही प्रश्न आहे तो विचारतात. म्हणजे जर तुम्ही जे मागाशी उल्लेख केला, राहुरीमध्ये एक अशी छोटीशी घटना घडली होती, तिथे नितेश राणेंनी ज्या पद्धतीने तिथे सभा घेतली, तिथे सगळं हे केलं, तर त्याच्यामुळे ह्या अशा घटना घडतच राहणार आहेत आणि त्याचा लाभ कसा घ्यायचा हे साधारणतः हे हिंदू आक्रोश मोर्चा जे जे आयोजक आहेत तर त्यांना पूर्णपणे माहिती आहे. त्याच्यामुळे हे आता इथून पुढच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर होत राहणार आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.